नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आपल्या कोंबडी पालन करत असताना गावरानीच्या कसा आहे आपला रोग एकशे एक प्रकारचे रोग आहे, जेणेकरून त्याच्यामधला एकच रोग तुम्हाला सांगतो जो की मित्रांनो आपल्या कोंबडीच्या पिल्लाच्या डोळ्यावर आला आहे. तर बघा आता कोंबडीचं पिल्लू मी पकडून ठेवला, त्याला काढून घेतो पहिले. हे बघा ह्या कोंबडीचा डोळा बघा किती खतरनाक सुजलेला आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये माझे कसं एवढा कोंबडा असल्यामुळे माझं काही याच्यावर दुर्लक्ष झालं थोडंसं, त्याच्यामुळे मित्रांनो ह्या कोंबडीच्या पिल्ल्याचा बघा डोळा पूर्ण सुजून गेला होता. हा इकडला डोळा चांगला आहे, हा इकडला डोळा पूर्ण सुजून गेला होता. आता आता बघा हे डोळा बघितला तुम्ही ना, आता याच्यावर आपण मित्रांनो आपण कमीत कमी खर्चात आपण याला कसं हे करू शकतो. अगोदर हा होते कशामुळे सांगतो मित्रांनो, आपण जे खाली आपलं डस्ट वगैरे राहते त्याच्यामुळे धूळ वगैरे गेल्यामुळं आहे. त्याच्या अगोदर काही त्याच्या अंदर असलं ते काढून घ्या. जसं की आता मी कॅमेरा दाखवू शकतो, त्याच्या अंदर काही कचरा वगैरे राहते मित्रांनो, पूर्ण काढून घ्यायचा. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर मित्रांनो हे एक रुपयाची जे ट्यूब आहे हे कुठे आपल्या मेडिकल शॉपमध्ये किंवा आसपास दुकानात मिळून जाईल, ते मित्रांनो फोडा आणि त्याच्या डोळ्यामध्ये टाकून द्या. असं मित्रांनो कंटिन्यू तीन दिवस पण केलं तरी मित्रांनो मला एवढी तरी गॅरंटी आहे की याच्या डोळ्या नक्कीच कमी होईल मित्रांनो. पण काळजी जास्त घ्यायला लागेल, कारण का बघा याच्यामुळे काय होते, याच्यामुळे आपलं लक्ष पण राहिलं पाहिजे. कारण का कोंबडीच्या डोळ्यावर रोग आल्यानंतर मित्रांनो तो कसा हा कसा आहे, ह्या कोंबड्याच्या रोगाची एक वाईट गोष्ट अशी आहे मित्रांनो का एका याच्यावर आलं तर पूर्ण फार्ममध्ये रोग येते. त्याच्यामुळे मित्रांनो थोडंसं कसं काळजीपूर्वक काम करावं लागते आपल्याला. त्याच्यासाठी मित्रांनो आपण ज्याकडे दर दोनशे कोंबड्या असतील तर पूर्ण दोनशे कोंबड्यावर पण आपलं लक्ष राहिलं पाहिजे, जेणेकरून कसं होईल आपल्या आपल्या कोंबड्याचं असं कधी रोगाचं येणार नाही. जर आता ह्याच जर कोंबडीचा रोग जर मला लवकर समजला असता तर आपण एक दोन दिवसापहिले जर इलाज केला असता तर मित्रांनो एवढा नुकसान झालं नसतं. पण आता मित्रांनो माझ्या आता लक्षात आलं, हे कोंबडीचं पिल्लू साईडला उभं होतं तेव्हा मला लक्षात आलं की याला काहीतरी झालं आहे. आता त्याच्यानंतर ह्या डोळ्या वगैरे बघितला मी. आता डोळ्या वगैरे जर बघितल्यानंतर तर तुम्हाला मी आता पूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे एक रुपयाची ट्यूब. त्याच्यानंतर जर नसेल होत तर याच्यावरती एक व्हिडिओ अजून मी याच्यात मेन्शन ठेवला आहे, तो मित्रांनो तो बघून घ्या. त्याच्यामध्ये कसं आहे एकदम डोळे जर सुजला असेल, तोंड सुजलं असेल कोंबडीच्या, तर त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवून ठेवला आहे आपण ना, तो मित्रांनो तुम्ही न बघितला असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघून घ्या. मित्रांनो आपले तुम्ही एक काम करा, आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ जे महत्त्वाचे वाटले असेल तुम्हाला ते नक्कीच बघून घ्या. कारण का बघा याच्यावर जे जे रोग आले असेल किंवा त्याच्यात काही प्रॉफिट काही लॉस असे सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकतो राहतो. कारण का मित्रांनो मला याला माहिती आहे का काय होते काय नाही होत ह्या कम समोरच्या रोगामध्ये. आता ह्या डोळ्यामध्ये वगैरे टाकलं, आता सर्व झालं. आता याला काही दिवस आपण असा कॅरेटच्या खाली ठेवून देऊ काही दिवस, जेणेकरून रोग हा पसरला नाही पाहिजे. आणि मित्रांनो बाकी आता तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल. हे बघा आता बाकी ह्या ट्यूबा मी पाच सहा ट्यूबा आणल्या होत्या, तर बाकी हे सर्व करून मी ठेवून देतो. आणि मित्रांनो जर आतापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा चॅनलला. आणि